रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज श्री स्वामी समर्थांचं सुंदर असं एक भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद.
सोन चाफ्याचा सोन चाफ्याचा सुवास येतोय मला ग, स्वामीचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. सोन चाफ्याचा सुवास येतोय मला ग, स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. फूल नारळ घेईन स्वामी चरणी वाहीन, फूल नारळ घेईन स्वामी चरणी वाहीन, अहो स्वामी चरणी वाहीन, स्वामी चरणी वाहीन. सोन चाफ्याचा सोन चाफ्याचा सुवास येतोय मला ग, स्वामीचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. सोन चाफ्याचा सुवास येतोय मला ग, स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. धूप दीप घेईन पंचारती करीन, धूप दीप घेईन पंचारती करीन, अहो पंचारती करीन, पंचारती करीन. सोन चाफ्याचा सोन चाफ्याचा सुवास येतोय मला ग, स्वामीचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. सोन चाफ्याचा सुवास येतोय मला ग, स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. स्वामींना बसायला टाकलाय पाट, पुरण पोळीचा बघा हा थाट. स्वामींना बसायला टाकलाय पाट, पुरण पोळीचा बघा हा थाट. अहो पुरण पोळीचा बघा हा थाट, पुरण पोळीचा बघा हा थाट. सोन चाफ्याचा सोन चाफ्याचा सुवास येतोय मला ग, स्वामीचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. सोन चाफ्याचा सुवास येतोय मला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. टाळ मृदुंगाचा होतोय गजर, स्वामी झाले बघा हजर. टाळ मृदुंगाचा होतोय गजर, स्वामी झाले बघा हजर. अहो स्वामी झाले बघा हजर, स्वामी झाले बघा हजर. सोन चाफ्याचा सोन चाफ्याचा सुवास येतोय मला ग. स्वामीचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. सोन चाफ्याचा सुवास येतोय मला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. नको मला त्या धनराशी, स्वामी घ्या मला चरणाशी. नको मला त्या धनराशी, स्वामी घ्या मला चरणाशी. अहो स्वामी घ्या मला चरणाशी, स्वामी घ्या मला चरणाशी. सोन चाफ्याचा सोन चाफ्याचा सुवास येतोय मला ग. स्वामीचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. सोन चाफ्याचा सुवास येतोय मला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. स्वामींचं भजन कुठं हाय जाऊ चला ग.
भजनाचे हे पुष्प मी स्वामीचरणी अर्पण केले आहे, तेही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. अशाच सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी stay with the channel. Ramakrishna Hari.